नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये कोबीपासून आपण मंचुरियन पाहणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने आणि अगदी स्वस्तात आणि भरपूर असं मंचुरियन होतात अशी आपण रेसिपी पाहणार आहोत. हा कोबी बघा फक्त मला 12 रुपयात मिळालेला आहे. आता ह्या कोबीपासून अगदी घर परिवारासाठी सगळ्यांसाठी मंचुरियन परात भरून होणार आहे. हा वजनीला 400 ग्रॅम आहे. बाहेरचे मंचुरियनसुद्धा किसूनच बनवतात, तर आपण सुद्धा इथं छान जाड किसणीवरती किसून घेऊया. अगदी बाहेरच्या सारखं कलरला आणि चवीला सुद्धा बनवणार आहोत. तर हा कोबी सगळा असंच किसून घेऊया. तर पाहू शकता पूर्ण हा कोबी इथं किसत आलेला आहे. अगदी जाड किसणीच वापरायचा आहे किसताना. तर या ठिकाणी पूर्णपणे किसून झालेला आहे. तर बघा असा जाडसर ह्याचा किस तयार झालेला आहे. आता हा किस वाटीने आपण मेजून घेऊयात, जेणेकरून आपल्याला पिठं घालण्यास अंदाज येईल. तर कुठलीही एक वाटी, फुलपात्र किंवा कप ठेवा. तर बघा इथं मोठी वाटी मी घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या ठिकाणी 2 वाट्या कोबीचा किस तयार आहे. आता 2 वाट्याला पिठाचं प्रमाण योग्य ते आपण घेणार आहोत. तर ह्यामध्ये सर्वात आधी मीठ घालायचं आहे चवीपुरतं. मीठ अंदाजाने घाला, कारण आपण ह्यामध्ये सोया सॉस घालणार आहोत आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मिठाचा अंदाज बघूनच तुम्ही मीठ घालायचं आहे. आणि 1 चमचा लाल तिखट पावडर घालायचं आहे आणि सोया सॉस 1-2 चमचे घालायचं आहे. जे बाहेर मंचुरियन बनवतात त्यामध्ये सुद्धा सोया सॉस घालतात आणि त्यांनी छान चव येते. आता बघा इथं 2 वाट्या किस आहे, तर या ठिकाणी अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने बघा एक सपाट वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला प्रमाण कळालंच असेल. 2 वाट्या किससाठी अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर आणि पाऊण वाटी मैदा घेतलेला आहोत. आता हे सगळं जिन्नस मिक्स करून घेऊयात. आता बाहेरचे मंचुरियन्स कसं कलरफुल असतात, तर कलर येण्यासाठी ह्या ठिकाणी बघा मी फूड कलर वापरत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा स्किपही करू शकता, पण कलर घातल्याने अगदी बाहेरचे जसं कलरफुल असतात मंचुरियन तसंच होतात. आता दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे ह्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कोबीला अंगाचंच पाणी भरपूर असतं आणि शिवाय जे आपण मीठ घातलं होतं ते मिठाचंसुद्धा पाणी सुटतं आणि ह्या पाण्यामध्येच आपलं हे बाकीचं पीठ जे आहे ते भिजून निघतं. एक्स्ट्रा पाणी घालायची अजिबात गरज नाही.
जर पाण्याचा वापर केला तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळं जेवढे जसं तुम्ही हे पीठ मळाल तसं तसं पाणी सुटत जाते. जेवढं आता बघू शकता ह्याचं टेक्चर कसं आलेलं आहे. आणखीन तुम्ही हे मळायला गेलात तर आणखीन ह्याचं पाणी सुटत जातं, जेवढं मळू तेवढं पाणी सुटतं, त्यामुळं अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता व्यवस्थित एकजीव करून हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता बघा पाण्याचा वापर करत हे जे छोटे छोटे असे भज्याप्रमाणे सोडायचं आहे. पाण्याचा हात असं लावून सोडल्यास हे पीठ हाताला चिटकत नाही आणि पटापट तेल गरम झाले की पटापट ह्यामध्ये सोडून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा गॅस हे मोठा अजिबात ठेवायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे, जेणेकरून हे कोबी आणि हे पीठ व्यवस्थितपणे शिजून निघतात आणि ते खायलासुद्धा क्रिस्पी आणि अगदी कुरकुरीत लागतं. आता ह्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. तर कॉर्नफ्लॉवर का वापरायचं? कॉर्नफ्लॉवरनं एकतर कुरकुरीतपणा येतो आणि दुसरं म्हणताना घट्टपणा येतो. म्हणजे जे पाणी आहे जास्तीचं कोबीतलं पाणी सुटलेलं असतं ते पाणी ऑब्झर्व करून घेतं, त्यामुळं कॉर्नफ्लॉवरचा वापर करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर नसेलच तर काय करायचं आहे, एखादी वाटी पोहे घ्यायचे आहेत, स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत पोहे आणि मिक्सरला त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायचं आहे आणि ती साधारणपणे अर्धे वाटी एवढं वापर करायचा आहे यामध्ये, जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर. तर बघू शकता आता अगदी मध्यम गॅसवरतीच इथं छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित तळलं गेलं तर आपले मंचुरियन कुरकुरीत लागतात आणि दिसायलाही कलरला मस्त दिसतात ते. तर बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे, कारण आपण कलर इथं ॲड केलेला आहोत जे फूड कलर आहे ते. तर बघा मस्त परफेक्ट. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या पिठाचे सुद्धा तळून घेऊयात. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचं असेल तर जरूर शेअर करा, कारण लहान ज्या घरात मुलं असतात त्यांचं रोज एक काहीतरी मागणी असते की मम्मा मला आज हे, मम्मा मला ते. तर लहान मुलांसाठी असं नवीन नवीन पदार्थ त्यांना दिल्यास आवडीने ते खातात आणि त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा अशा प्रकारे भाज्या वगैरे फायदेशीर असतात. तर बघू शकता अशाच प्रकारे आपण सर्व काही मंचुरियन इथं तळून घेणार आहोत. तर परफेक्ट बघू शकता मोठा बाउल भरून इथं मंचुरियन तयार झालेले आहेत. साधारणपणे हे 8 ते 10 प्लेट मंचुरियन तयार झालेले आहेत. बाहेरचे एक प्लेट मंचुरियन घ्यायला फार पैसे लागतात, तुम्हालाही माहीतच असेल. तर घरच्या घरी भरपूर घर परिवारांना सगळ्यांना अगदी मन भरून पोट भरावून तुम्ही हे देऊ शकता. तर बघू शकता एक तोडून दाखवते, अगदी क्रिस्पी झालेला आहे, चवीला तर अप्रतिम झालेला आहे. सॉस बरोबर गरम गरम सर्व करा आणि वरून गार्निशिंगला कांदा पातसुद्धा घालू शकता.